Maha Krushidarshan मध्ये तुमचं स्वागत. महाराष्ट्रावर आणखी एक संकट, चक्रीवादळ धडकणार. बंगालच्या उपसागरात तीव्र चक्रीवादळ निर्माण होण्याची शक्यता आहे. मुंबईसह महाराष्ट्र, ओडिसा आणि गुजरातमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे. हवामान विभागाकडून नुकतीच मान्सूनच्या आगमनाची तारीख जाहीर करण्यात आली आहे. आता या महिन्यासाठी चक्रीवादळाचा इशारा देण्यात आला आहे. प्राप्त माहितीनुसार 23 मे पर्यंत बंगालच्या उपसागरात एक तीव्र चक्रीवादळ येण्याची शक्यता आहे. चक्रीवादळ 23 मे ते 26 मे दरम्यान ओडिसा, गुजरात आणि महाराष्ट्राला प्रभावित करणार आहे. चक्रीवादळाचा इशारा लक्षात घेता मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विशेषतः गुजरात आणि मुंबईसाठी ह्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. सध्या जोर धरत असलेलं चक्रीवादळ पश्चिमेकडे सरकण्यापूर्वी पूर्वेकडील किनारपट्टीवर धडकेल, ज्यामुळे देशाच्या विस्तृत भागावर परिणाम होईल. भारतीय हवामानशास्त्र विभागानं मात्र अद्याप या चक्रीवादळाबाबत कोणतीही घोषणा केलेली नाही.